गदारोळ झाला होणार नव्हता, मुद्दामून कटकारस्थान केलंय. इथल्या स्थानिक पोलिसांना आम्ही निवेदन दिलेलं, निवेदन दिलेलं. आमचं भगव्याची पायमल्ली करायची आहे, जशी संविधानाची केली ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं. इथे इथे महिलांचं नाही, चिमुरड्या पोरींना न्याय नाही मिळत. हे हलकट सरकार. इथले राजकोटातले स्थानिक लोक सांगतील, राजकोटातले स्थानिक लोक सांगतील, पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिले. हे वारे मतलबी होते, खारे वारे नव्हते. हलकटांनी राजकारण केलं. इथल्या स्थानिक लोकांचं एक कौल नाही हल्लं. मला रिपोर्ट द्या, तलाठी ऑफिसमध्ये जा आणि कोणाकोणाची कौलं हल्ली ती दाखवा मला. एक नारळ नाही हल्ला बोंडा. आणि पंचेचाळीस किलोमीटर वर्षा बंगल्यावर वाहिले वारे. हलकटानो काहीतरी अभ्यास वृत्ती ठेवा आणि बोला. काळसेकरांनी विधान केलं मालवणचे लोक दहशतवादी आहेत म्हणून दंगल घडवण्यासाठी महाराजांच्या पुतळ्यावर आघात केला, इथे आघात केला. हलकटानो महाराजांच्या पुतळ्यावर आमचे मालवणवासी आघात करतील. श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेली भूमी, शिवरायांचं आम्ही चरित्र वाचतो. तत्वाने वागा, निष्ठेने वागा. त्यावेळेस तत्व होती. इंदुरीकर महाराज मागे किल्ला आहे, अभेद्य आहे, साडेतीनशे वर्ष होऊन गेली, एक दगड नाही हल्ला बुरुजाचा. इंदुरीकर महाराजांनी आपण स्वतः कर्ज
लाडक्या बहिणीचं कारण सांगितलं आणि कुठेतरी पुतळ्याला डाग लावण्याचा.
लाडका बहीण ऐका, निवडणुकीचे वारे व्हायला लागले, काय मतलबी वारे वाहतात. लाडकी बहीण असणार, लाडकी सून येणार. मी म्हणते लाडकी बहीण दिलात हरकत नाही, स्वागत आहे. माझ्या माऊलींना न्याय मिळाला, चला दिलात तुम्ही न्याय, आम्ही स्वागत करतो. पण त्या चिमुरड्यांचं काय, जिथे बलात्कार करून महाराजांच्या भूमीत तुकडे करून टाकले जातात. अरे माझ्या बहिणी, माझ्या मुली सेफ आहेत. माझी शाळेत गेलेली मुलगी आज घरी परतते, यावर क्वेश्चन मार्क आहे. हा, आणि मोदी गॅरंटी, कसली गॅरंटी? घाई गडबडीने घिसाड घाईने हे केलं. महाराजांना साडेतीन वर्ष वर्ष पूर्ण झाली किल्ल्याला, इथे येऊन गेलात मोठे मोठे तुम्ही नेते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.